सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वादग्रस्त विधान. बुलढाणा जिल्ह्यातून एक खळबळजनक विधान समोर आलं आहे. कोण म्हणतं शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे, हे वक्तव्य खुद सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केल्यामुळे राजकीय आणि शेतकरी वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. आज खामगावमध्ये माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या आयोजित कार्यक्रमात सहभागी झालेल्या सहकार मंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना हे विधान केलं. ते म्हणाले की शेती संदर्भात एक समिती गठीत करून शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल यावर विचार सुरू आहे, मात्र कर्जमाफी नाही हे सरकारचं स्पष्ट धोरण आहे. या विधानानंतर राज्यातील शेतकरी नाराज झाले असून सरकारच्या सरकारी धोरणावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
सरकारने आत या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्या संदर्भामध्ये शेतीच्या निगडीत जे जे काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या संदर्भात एक कमिटी स्थापन केली आहे. ते मंत्री मुख्यमंत्री महोदयाने कमिटी देखील डिक्लेअर केलं आहे की आपल्याला ह्याला कसं मदत करता येईल, कर्जमाफी नाही, त्यांना कसं पूरक व्यवसाय करता येतील, त्याला कुठं मदत देता येईल, त्याची एक कमिटी केलेली आहे. ती कमिटी दिल्यानंतर मग चर्चा करून आपण शेतकऱ्याला मदत करणार आहोत.
म्हणजे पण सुरुवातीला कर्जमाफीची आवश्यकता आहे शेतकऱ्यांना.
कोण म्हणलं कर्जमाफीची आवश्यकता?
बच्चू कडूंनी तर अशी मागणी केली, कर्जमुक्ती व्हायला पाहिजे.
बच्चू कडूची मागणी ती त्यांच्या हिशोबानं बरोबर आहे.
maharashtra T V twenty four करिता शिवाजी मामनकर, बुलढाणा.